देश तसा वेस.
देश तसा वेस म्हणून मारायला येते म्हैस. <laughs> नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, संध्याकाळची वेळ झाली आहे. काल आम्ही हळद काढणी करणार होतो, म्हणजे जे आईने हळद लागवड केली होती तिचं थोडंसं त्या जागेवरती आम्ही साफसफाई केली आणि मस्तपैकी शेतावरचा फेरफटका तुम्हाला मारून आणला होता. पण कसं आहे, आई थोडी आजारी होती, मग तिला मी डॉक्टरकडे घेऊन आलो, त्याच्यामुळे मग आपण ती हळद काढणी काल केली नाही. आणि मग आज आहे ना, आई म्हणाली की संध्याकाळी आहे मस्तपैकी बाबा मला बरं वाटतंय, तर आपण हळद काढणी करून घेऊया. तर चला परत एकदा तुम्हाला नेतो माझ्या शेताच्या बांधावर. सो विहा आणि सोनाली पुढे गेली आणि आई पण पुढे गेली आहे. माझं थोडंसं एडिटिंगचं काम होतं ते आटपलं आणि म्हटलं चला आई हळद काढते ते देखील तुम्हाला दाखवूया. आम्ही पेरलेली म्हणजे आम्ही लागवड केलेली हळद कशी आली आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. आणि मंडळी, मी दरवर्षी नियोजन करतो की बाबा यावेळी तरी आपण मोठ्या प्रमाणात हळद लागवड करू, पण तसं काही जुळून येत नाहीत गोष्टी. पण बघू, कधी ना कधी तर हा प्रयत्न करावा लागेल. सो आपण कधीतरी पुढच्या वर्षी परत एकदा प्रयत्न करू. सोनाली इथे आहे, मग बाय कुठे आहे? चला, सोनालीने शुभारंभ केलाय, श्री गणेशा केलाय. हळकुंड कसं आलंय बघूया.
बघा मी बाहेर बनवते.
मस्त. विहा कुठे गेली? विहा मस्ती करते, जरा तिला सांभाळा. आहे तिकडे काय करते बघूया. विहा काय करते? विहा काय करते? अरे बापरे, <laughs> विहा काय पेरू काढायला चढली आहे. अरे शिडी लावली आहे. अरे हो, पेरू लागलेत वरती.
तुझी लावले पण ती राहणार नाही बाई, धरायला होय मला बघताना.
पेरू काढतेस?
हा
हा नाही चढायला होत, उभी सरळ शिडी आहे, कसं चढणार तू?
ती बघा चढते.
लाव जोर, जा बिंदास,
नाही वर पाय होत नाही लांब.
वरती पकड, इकडे पकड, पकड बिंदास, पडली तरी पडू दे.
नको बा, नको नको नको, चल चल मी काढता ये आधी.
ये.
पेरू वरती लागले ते काढायला चढत होते, आहे ना.
दोनच आहेत फक्त. हो दोनच.
चला पहिले पेरू काढून घे, कमी चढू, थांब.
हा तुम्ही कुठं चढा?
जा
आयसचं वजन कमी आहे, तुम्हीच चढा.
हा आहे आहे, पाव किलो आहे.
ती मोडल झाड.
<laughs> थांब, शिडी पकडत आहे.
तुझी होय तर पकड बरोबर.
हा तू उतर आहे.
थांबा,
अवतारता.
अरे वा, आमच्या पेरूच्या झाडावरती दोन, या बारीकचं झाड आहे छानपैकी <laughs> पडली असती आहे.
अरे शिडी घाल ना उलटी यावर आहे ना.
होय होय,
अजून टाइम आहे तयार व्हायला.
हा उगाच काढले मग, पण आहेत कच्चे पण चांगले ना.
नाही आता होतील. अरे तर राहती होतील आता, होतील तयार तर काय
चला विहाला घ्या,
ए विहा, हे घे,
लाल असतात आता.
बघू दे.
हे घे बाय.
सुगंध भारी येतो सोनाली.
लागलं असते पण तर काय तिच्या मुदात ना आहे.
होय, मुधात आता पुरण घालायला लागेल सोनाली. रोज सारून शेण झालं की इकडे आणून टाकत जा.
होय टाकून द्या.
हे बघा पेगाम करते बघा, खाली लागेल. ए चला उतरा, उतर उतर, चला.
चल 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 बाई चल.
ही शेतावरती येऊन आहे ना मस्ती मजा मस्ती कर चालू असते विहाची.
चल चल काढलं आता, चल.
चला हळद विहा, चल हळद काढायची, हळद चल चल.
शिडी काढा शिडी.
शिडी गायब झाली, शिडीवर चढायचा भरपूर नाद लागलाय.
एकदा हो जमवा कुणी काय करा, चल ये लवकर.
पडेल पडेल तर काय पायाखाली बघत या. होय होय विहाला आणतोय, विहा ये चालत चालत. सोनाली सावकाश आण तिला.
समजा नाही इथं माती नाही राहिली ती काय काय बघ मच्छर चावली अशी जमवा राहतील ती.
भुसभुस चल मी खोदतोय,
तू खत मग अशी.
मी खोदतो ते पटापट आहे. चला विहा पण विहा विहा लागेल हिला पाठी घे.
इकडे बाळा, इकडे इकडे आम्ही जमा करूये.
हा बघ इथं मध्ये आहेत, मधी पण आहेत.
चला आईने शुभारंभ केलाय, सोनालीने हात मारला होता, बघूया कमी गावले ना तर काय तुझी सासू काही ठेवणार नाही तुला.
एकान खाता एकान खाता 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 चल जाऊ दे एकदा इथं.
<laughs> आहे सोनालीने गणपती बाप्पा केलाय. चला
जा खाता जा.
हा कांदा आहे जणू काही किंवा मॉप घालून ते मी सरबरच केली कोंबड्याने ते कांदे.
चला थोडं थोडं खोदूया आणि इकडे बघूया. हे बघा एवढी सगळी हळद मिळाली आहे. हाय बऱ्यापैकी आहे, बारीक बारीक आहे, पण मनासारखी नाही झाली आहे म्हणते या वर्षी आहे ना.
नाही मनासारखी नाही झाली किती तरी व्हायची ते.
हे बघ पाण्यामुळे थोडीशी उताराला लागले. होय भरपूर व्हायची. चला अजून खोदायचं आहे आपल्याला, झटपट खोदून घेऊया.
मला
चला मंडळी एवढा ओंडा खतून झालाय आणि हे बघा आपल्याला एवढी टोपलीभर तरी हळद मिळाली आहे एवढ्यातून.
असे असतात निघाले.
पण आहे दरवर्षीपेक्षा कमीच ना.
हां कमी दरवर्षापेक्षा कमी.
बरोबर बरोबर. रविदादा आलाय, तो काय म्हणतोय बघतो.
जा जा बघ जा.
थोडंसंच राहिलंय ते आई खदून घेईल.
वय वय.
सतीश कुठे शर्यतीला
बोला. नाही आमच्याकडं शर्यतीची पूर्वतयारी.
पूर्वतयारी? अरे वा, आई आलो, रविदादा आलाय. खरं तर आमचा रविदादा आलाय ना, तर त्याला थोडंसं एका ठिकाणी जायचं आहे, तर त्याला घेऊन जातो. आणि आज मस्तपैकी हळद मिळाली, आनंद तर झाला, कारण केलेल्या मेहनतीचं कुठेतरी फळ मिळतं, नक्कीच आनंद होतो. फक्त त्याचं जे अपेक्षा होती त्या अपेक्षेनुसार पीक आलं नाही खरं तर. हा बघा
आजा तिकडनं.
हा जॅकी तुमच्याकडे ठेवतायस? चला गावाकडे बघा असं आता बैल शौकीन झाले ते की एक शर्यतीचे बैल, नांगरणीचे बैल वेगळे, हा गावठी बैल वेगळे आहे ना. अरू अरू इकडे तर बघ. हा चला दादा चल जाऊया. तर मंडळी आपण रविदादाचं काम आटपून आलो आहे.
हा
झाली काढलीच, दाखव केवढी आली.
काढली किती गावली वायशी ती काढली ना, आणली कांदा ठेवलं पुरून मातीत.
हां पण दरवर्षी परमान नाही आली ना?
नाही आली मग.
दाखव जरा किती आली बघू दे.
काय
अरे बापरे, भरपूरच कमी आली.
एवढी पाण्याची बाटली ना. हा गोरक्यांना आणलं तर किल्लाचं कांदा ये
होय दादा चल सावकाश. दादाचं आहे ना पत्रिका वाटणं आणि इतर कामांमध्ये घाई गडबड आहे. आपण दादाकडे नक्कीच राहायला जाऊ जेव्हा दादाच्या मुलांची लग्न असतील तेव्हा.
बा जा सावकाश जा.
आता हे बघा आईने हे रताळचं ना, हा वे
रताळ्याचा येईल तर कोंबड्यानी वरती काढतात पायांचा.
होय ना,
मग
पण रताळ आहे, हळदीला सुगंध भारी आहे. हळद मात्र थोडी होईल पण चांगली होईल असं मला वाटतं.
ही चांगली ही ती आता धुवायला लागेल.
सुगंध तर भारीच येतोय.
ही धुवायला पाणी
सो मंडळी थोड्याच प्रमाणात आपली यावर्षीची हळद आली आहे. चला नाराजी नाही पण अपेक्षा भरपूर होती. हा सुगंध भारी येतोय.
धुवायची ना, कापायची बारीक अशी आणि सुकशी घालायला.
होय होय. शेंगा बिंगा लागल्यात काय?
शेंगा पावट्याच्या त्या नाही अजून बघितल्या, त्या येतील.
होय अजून तर वेल खुटायला पाहिजे होते वरचे तुरे. आई आता ह्याला कसं काय पावडर करायची का काय? पहिलं धुवायचं,
पावडर काय माती आहे ना, मातीतली जरा धुवून जाऊ दे.
हा नंतर सुकवायची.
हां, आणि वाज गरम पाणी थोडंसं करायचं प्रमाणात. लई एकदा शिजवलेली तिकडे ना कलर गेला त्याचा, मग पिकी पडतोय ते लई शिजवून लाल होती.
तशी नाही करायचं. अच्छा रंग जातो. हां मग थोडीशीच कमी कोमट पाण्यात त्याला धुवून घ्यायची आणि नंतर मग
हो हां, धुवून घ्यायची. ते ना मग काय कापायची अशी बारीक इल्या कोयतीन कशान सुरी आणि सुकवायची आणि मग वाटायला न्यायची.
काय करायचं? हां हां हां
आता कोण घरात वाटतंय?
होय आईच्या आमच्या आजारी पण पडले वाटून वाटून.
हो हां <laughs> वाटी मी पहिली थोडी वाटी वायनात.
बरं होय वायनात पण वायनातल्याला पण चव येईल.
हो
आपण थोडी वायनात वाटायला किंवा जात्यावरती दळायला ठेवू.
तर बघू मग चल.
हां खा खा घे खा.
<laughs> रताला गावलो का
<laughs> आई आमच्या ना रताळ खात. आणि आई आमची शर्टात कशी वाटते ते नक्की सांगा. हा गावाकडचा कामातला ड्रेस आहे शेतकरी मंडळींचा.
कामातला डेट आहे, कामासारखं कामा राहायला लागतं.
बर बर.
देश तसा वेस.
देश तसा वेस म्हणून मारायला येते म्हैस.
<laughs>
<laughs> आम्ही असंच आईबरोबर कधीतरी मस्करी करत असतो, शाब्दिक चकमक असं. मंडळी बघा गावाकडे मस्तपैकी अशी सुरेख अशी संध्याकाळ झाली आहे, सूर्यास्त झाला आणि गावाकडचं हे सुंदर वातावरण. काही फुलझाडं अजून आहेत आमच्या इकडे, हे बघा गोंडा वगैरे आहे.
पेरू हा तयार होतोय ते.
होय, तयार होतोय.
हा तयार होत आहे.
ठेव आहे ठेव. तर चला मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. अपेक्षा केली होती हळद जास्त येईल, पण यावर्षी नाही आली. पण पुढच्या वर्षी आपण थोडंसं अभ्यासात्मक गोष्टी काही इम्प्लिमेंट करून नक्कीच हळदीचं जास्त पीक घेण्याचा प्रयत्न करू. बघा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता ही हळद आम्हाला वर्षभर पुरेल एवढं मात्र खरं. गेल्या वर्षीची अजून आहे. सो या वर्षापर्यंत तरी आमच्या म्हणजे पुढच्या येणाऱ्या वर्षापर्यंत तरी आम्हाला चालेल. आणि मग पुढे आपण बघू, थोडंसं जास्त प्रोडक्शन घेण्याचा प्रयत्न करू. कारण कसं आहे, आईसोबत मी छोटे छोटे ओंडे करून किंवा या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी करून आहे ना, मला पण थोडंसं शिकायला मिळतं आहे की कशा पद्धतीने पुढे आपल्याला चांगल्या पद्धतीने शेती करता येऊ शकते. डायरेक्ट आपण म्हणतो ना असं सायंटिफिक करू, हे करू, ते करू, ते नाही होत. काहीतरी पारंपरिकतेचा बेस पण घ्यावा लागतो. मातीशी आपण जोडले गेलेलो पाहिजे तरच या गोष्टी पॉसिबल होतात. सो ह्या गोष्टी थोड्या हळूहळू वर्क करतात. असो चला मंडळी, आजच्या दिवसभरात ला हा सुंदर असा ब्लॉग, सुंदर असं गावाकडचं वातावरण, हळदीचं आलेलं हाती आलेलं पीक, हे तुम्हाला हे सगळं ऑल ओव्हर व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जर कोणी हळद शेती करत असेल पारंपरिक पद्धतीने आणि चांगलं पीक घेत असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या हळदीची शेती देखील लोकांपर्यंत पोहोचवू. सो चला मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, येऊ कोकण, आपलं जसा काळजी घ्या.